ना सत्ता, त्यांनी पक्ष चोरलाय, चिन्ह चोरलाय, त्यांना वाटलं उद्धव ठाकरे संपला, पण अजूनही त्यांना प्रत्येक ठिकाणी माझा उद्धार करावा लागतोय, मला आव्हान द्यावं लागतंय. याच्यातच मी म्हणेन माझा नाही तर तुमचा विजय आहे. आणि मॅच म्हटल्यानंतर कोणीतरी बॉलिंग टाकली पाहिजे तरच त्याच्यावर षटकार मारता येतो. नुसती बॅट हवेत गरागरा फिरवली, गरागरा तर काय उपयोग नाही. आणि माझी तर अशी इच्छा आहे की रोज मोदी बाबा, रोज अमित शाह महाराष्ट्रात यावे, त्याने भरभरून माझ्यावरती बोलावं की संध्याकाळी मग मला त्यांना उत्तर द्यायला बरं पडेल. आज सुद्धा आत्ता संभाजीनगरमध्ये येऊन गेलेत असं ऐकलंय. नेमकं त्यांच्या दुर्दैवाने आज मी सुद्धा संभाजीनगरला आहे, त्याच्यामुळे जे काय बोलले असतील त्याचा समाचार मी तिकडे घेणार आहे, नक्की घेणार. कारण आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे म्हटल्यानंतर लाचारी आपल्या रक्तात नाही, लढवय्यापणा आहे. यशवंतराव, तुम्हाला मी वचन देतो की शंकररावांना तुम्ही माझ्या सोबत दिलंय, आयुष्यात मी कधी त्यांना अंतर देणार नाही. आणि गेल्या वेळेला तुम्ही कोणी न सांगता मी त्यांना माझे सहकारी म्हणून मंत्रिमंडळात घेतलंच होतं. उद्या आघाडीचं सरकार आणायचं की नाही, आणणार तर तुम्ही नक्कीच. जे तुम्ही न मागता केलं होतं मी, ते तुम्हाला मागण्याची गरज.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.